शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टीमध्ये नुकसान झालं होतं, त्या नुकसान भरपाईचे शासन निर्णय प्रत्येक जिल्ह्यासाठी या अगोदरच निर्गमित करण्यात आलेले आहेत. मात्र त्याच वेळेस शासनानं सांगितलं होतं की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना पुढील जो काही हंगाम आहे रब्बीचा, त्या हंगामासाठी हेक्टरी दहा हजार रुपये सुद्धा मदत दिली जाईल. म्हणजे जी साडे अठरा हजार रुपये सांगितली होती त्यामध्ये साडेआठ हजार हे मागच्या हंगामाचं जे नुकसान झालंय त्यासाठी होते आणि पुढील हंगामाला मदत म्हणून दहा हजार रुपये हेक्टरी सुद्धा जाहीर केले होते. हे तर आपण बघणारच आहोत. मात्र तत्पूर्वी एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आता यापुढे निवडणुका होणार आहेत आणि त्याची आचारसंहिता आजपासून लागू झालेली आहे आणि देवाभाऊंनी आज जवळजवळ पास ही आचारसंहिता लागू होणार म्हणून दोनशे एकवीस शासन निर्णय आज काढलेले आहेत. म्हणजे अशी भरपूर अशी मदत जाहीर केलेली आहे. आता मित्रांनो, त्यामध्ये हे जे काही रब्बी हंगाम आहे कोणकोणत्या जिल्ह्यासाठी आलेला आहे हे तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मात्र याही अगोदर काही व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, त्यामध्ये आजच्या व्हिडिओमध्ये जर तुमचा जिल्हा नसेल तर अगोदरच्या जे काही शासन निर्णयाचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये तुमचा जिल्हा असणार आहे. मात्र यामध्ये सुद्धा असू शकतो. त्यामुळे तुम्हाला एकच विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक मित्र पाहुणे रावणे सगळ्याला शेअर करा. चला मग कोणते जिल्हे आहेत ते बघूया.
तर शेतकरी भावांनो, राज्यात विविध जिल्ह्यात खरीप दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता विशेष मदत देण्याबाबत चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. आता राज्यात बहुतांश जिल्ह्यात जून ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हे नुकसान झालं होतं, घरांची पडझड झाली होती आणि त्या अनुषंगाने विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर व पुणे यांनी ही मागणी केली होती आणि त्या मागणीनुसार आज हा शासन निर्णय जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या बाधित शेतकऱ्यांना मदत म्हणून येत्या रब्बी हंगामाकरिता बियाणे व इतर अनुषंगिक बाबीकरिता प्रति हेक्टर दहा हजार आणि तीन हेक्टरच्या मर्यादेत अशी अतिरिक्त मदत देण्याकरिता हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि या शासन निर्णयानुसार तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लक्ष अकरा हजार फक्त एवढा निधी या शेतकऱ्यांना वितरित करण्यास शासनाने मंजुरी दिलेली आहे आणि हा डी बी टीनुसार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित करण्यात यावा असं सुद्धा यामध्ये दिलेलं आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यांना वितरित करण्यात येणार आहे तर ते सुद्धा आपल्याला बघणं गरजेचं आहे.
तर यामध्ये मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार तीनशे पंचेचाळीस शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना सहाशे आठ कोटी पंच्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये ही मदत मिळणार आहे. त्यानंतर आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख सत्त्याण्णव हजार सातशे नऊ शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना तीनशे एक्केचाळीस कोटी अठ्ठावीस लाख एक्केचाळीस हजार रुपये ही मदत मिळणार आहे. त्यानंतर आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये सात लाख ऐंशी हजार तीनशे सत्तावीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. या शेतकऱ्यांना सातशे सत्तावीस कोटी त्र्याण्णव लाख चोवीस हजार रुपये ही नुकसान मदत मिळणार आहे. त्यानंतर आहे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये सात लाख सदोतीस हजार सहाशे दहा शेतकरी हे बाधित होते. या शेतकऱ्यांना सातशे आठ कोटी आठ लाख सत्तावन्न हजार रुपये ही नुकसान भरपाई रब्बी अनुदान मदत मिळणार आहे. त्यानंतर आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये सहा लाख एकवीस हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना चारशे एकसष्ट कोटी एकावन्न लाख सहासष्ट हजार रुपये ही नुकसान भरपाई हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान रब्बीसाठी म्हणून मिळणार आहे. आता त्यानंतर आहे पुणे विभागातील सोलापूर जिल्हा. यामध्ये सात लाख ब्याऐंशी हजार एकशे सत्तावीस शेतकरी बाधित होते. या शेतकऱ्यांना सहाशे बावन्न कोटी सहा लाख पंचावन्न हजार रुपये नुकसान भरपाई ही अनुदान मदत म्हणून मिळणार आहे. अशी एकूण तीन हजार चारशे नव्याण्णव कोटी चौऱ्याऐंशी लक्ष अकरा हजार फक्त डी बी टीच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. आता मित्रांनो, या व्यतिरिक्तही काही जिल्ह्यांना ही अनुदान दहा हजार रुपये हेक्टरी मदत आलेली आहे आणि त्याबद्दलचे सर्व व्हिडिओ आपल्या या चॅनलवर टाकलेले आहेत. यामध्ये जर तुमचा जिल्हा नसेल तर आपण इतरही चॅनलवरील व्हिडिओ बघून घ्या, म्हणजे त्यामध्ये तुमचा जिल्हा नक्कीच असेल. अशी ही माहिती होती. माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.